Ashok Saraf यांना आपण अष्टपैलू कलाकार म्हणून ओळखतो. आजवर केलेल्या प्रत्येक भूमिकेला त्यांनी योग्य न्याय दिलाय. महाराष्ट्राचे लाडके मामा यांना नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. त्यानंतर सिनेसृष्टीतील अनेक कलाकारांनी मामा यांना शुभेच्छा दिल्या. मामांसाठी हा अतिशय मानाचा क्षण आहे. त्यांनी अनेक सिनेमे केले आणि त्यांनी केलेल्या भूमिका या आजपर्यंत सगळ्यांच्याच लक्षात आहे. त्यांनी त्यांचे अनेक किस्से मी बहुरूपी या पुस्तकात मांडले आहेत. त्यातील एका प्रसंगात मामा सांगतात की सतरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी सकाळी आठ वाजता त्यांची गाडी खेड शिवापूरजवळ आली होती. त्यांच्या गाडीच्या समोरून एकामागून आणखीन एक एस टी जात होती, तेव्हा ड्रायव्हरने एकच एस टी असल्याचं समजून ओव्हरटेक केला आणि इथेच अपघात झाला. अपघातात माझ्या ड्रायव्हरचा मृत्यू झाला. मला तिसऱ्या दिवशी म्हणजे वीस एप्रिल रोजी शुद्ध आली, तेव्हा मी I C यूमध्ये असल्याचं मला समजलं. जेव्हा माझा अपघात झाला तेव्हा तिथे खूप गर्दी जमली होती. त्यावेळी कल्पना कौशल ही महिला तिथे डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी आली होती. गर्दी झालेली पाहून ती माझ्या अपघात झालेल्या ठिकाणी येऊन पोहोचली. त्यानंतर तिने लगेच पोलिसांना कळवले. नंतर तिने पुणे गेस्ट हाऊसमध्ये फोन लावला, तेव्हा हा फोन अभिनेता सूर्यकांत मांढरे याने उचलला. तिने त्याला सगळी माहिती सांगितली. तेव्हा निर्माते अजय सरपोतदार यांनी पोलिसांचे काहीही न ऐकता मला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तीन महिने उपचारानंतर मी या अपघातातून ठणठणीत बरा झालो. कल्पना कौशल हिच्यामुळेच आपण सुखरूप बचावलो. तिच्यामुळेच मला हा पुनर्जन्म मिळाला. मामांच्या आयुष्यातील हा प्रसंग खूप कमी जणांना माहीत आहे. या प्रसंगातून मामा थोडक्यात बचावले. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.